सोलापूरच्या माढा तालुक्यात एक धक्कादायक घटना घडली. आढेगावात 14 वर्षाच्या श्रीधर नष्टे नावाच्या शाळकरी मुलाने रिव्हॉल्व्हरमधून डोक्यात गोळी झाडून आत्महत्या केली. ही घटना आज दुपारी घडली. आढेगावात नेमकं काय घडलं याचा आढावा राजनीती चॅनलने घेतला आहे. आढेगावचे रहिवाशी धनाजी जवळगे यांच्याशी राजनीती चॅनलने बातचीत केली. त्यावेळी धनाजी यांनी घटनेची संपूर्ण माहिती दिली. बघा काय म्हणाले धनाजी जवळगे.
हा धनाजी सर, ते जी घटना घडली तुमच्या गावामध्ये, नेमकं ती घटना काय, म्हणजे त्या मुलांना आत्महत्या केली काय, नेमकं काय घडलंय ते थोडंसं आमच्या याच्यासाठी सांगा.
काय झालंय, तो मुलगा त्याला आधी मागल्या परवा दिवशी तीन ते चार वेळा संध्याकाळी फिट आलते
हम्म.
आणि फिट आल्यामुळं फिट बी आली आणि त्याला डॉक्टरने 10 दिवस रेस्ट घ्यायला सांगितली.
हम्म.
रेस्ट घ्यायला सांगितली. त्याची आई अंगणवाडी सेविका आहे, वडील राजस्थानला सशस्त्र सीमा बलमध्ये कामाला आहेत.
हम्म. हम्म.
तर त्याचं काय रिव्हॉल्वर त्याच्या कपाटात असल्यामुळे त्यांनी रोजची चावी ही त्याला माहीत होती.
हम्म.
ते टीव्ही बघत होता. टीव्ही बघत असताना आई दार द्यायला गेली, म्हणजे शेती असल्यामुळे दार देऊन येस्तोवर त्यांनी वर जाऊन गोळी अशी झाडून घेतली.
हम्म. हम्म. या संदर्भात तुम्ही पोलिसांत तुम्हीच म्हणजे त्यांच्या वडिलां
काय झालं, त्याच्या वडिलांना मी पहिल्या म्हणजे मला त्याच्या घराशेजारी माझे मेहुणे महादेव ठेंगल राहतात आणि त्याचं ते चुलता, त्यांनी मला कळवलं.
हम्म. हम्म.
मग मी तिथे गेलो, तिथून त्याच्या वडिलांना फोन लावला.
हम्म.
फोन लावल्यानंतर वडिलांना विचारलं तक्रार पोलीस स्टेशनला देऊ का, ते म्हणले द्या.
हम्म.
त्याच्यानंतर मी पोलीस स्टेशनला येऊन तक्रार दिली.
हम्म. ती जी बंदूक होती त्यांची, ती परवानाधारक होती का कशी होती काय या संदर्भात मला?
बंदूक नाही, रिव्हॉल्वर होती, परवानाधारक आहे असे आमचे गणेश नष्टे म्हणतात.
हा.
आणि पोलीस स्टेशनला त्यांनी सांगितले परवानाधारक आहे म्हणून.